नमस्कार, सहकार लाईव्ह न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी ऐश्वर्या शितोळे. आपण पाहत आहात आजच्या विशेष ताज्या घडामोडी.
आज कुपवाड चावडे येथे तलाठी ऑफिसमध्ये कुपवाड 1 व 2, 2 नंबर तलाठी शिवाजी सकरे चार्ज घेतल्यापासून फक्त एक वेळा तलाठीचा हजेरी लावलेला आहे. 1 नंबर तलाठी कावरे साहेब काम करत असताना काउंटरच्या आत एजंटची धुमाकूळ चालू आहे. काम होत असताना एजंटगिरीचे सर्व व्यक्ती काम करून देत नाहीत. भारतीय जनता कुपवाड शहर पक्षाचे शहर अध्यक्ष गजानन पाटील यांची खास मुलाखत.
आत्ता कुपवाड चौडीत आम्ही उभा आहे. तिथे तलाठी आहेत, तलाठी सुद्धा दिसत नाही. जेवढे लोक कॉन्ट्रॅक्टच्या आत आहेत, त्यात शासनाचे किती आहेत, खाजगी किती आहेत, एजंट किती आहेत, ते काय असेल ते ताबडतोबी शहानिशा व्हावी. एक तर काम करत असताना तलाट्याने आत बसून काम करावं, बाकीचे लोक कॉन्ट्रॅक्टच्या बाहेर उभा राहावेत. असं असेल तर काम करावं. इथं कुणाला म्हणून सांगायचं, प्रत्येकजण दाबात बोलतोय. नक्की इथं कोण तलाठी आहे आणि कोण तिथं त्यांच्या हाताखाली काम करणारे लोक आहेत आणि एजंट कोण आहेत आणि कामासाठी आलेले लोक कोण आहेत, काय समजत नाही. ताबडतोब याचं काय असेल तर ताबडतोब निपटारा व्हावा कामाचा आणि बंद व्हावं, अन्यथा आम्ही आंदोलन करणार. कुपवाड शहर भारतीय जनता पार्टी अध्यक्ष गजानन पाटील बोलतोय मी. प्रत्येक तिथं आत उभारतो, माझं काम आहे, माझं काम आहे. त्याला काय हे आहे की नाही? त्याला नंबर बिंबर अमुक तमुक काय आहे काय नाही. हा?
त्यांनी लावायला पाहिजे ना.
अहो, त्यांचं काम आहे का नाही ते? मला एक सांगा, कॉन्ट्रॅक्ट आत खाजगी माणूस याचं कारण काय?
त्यांनी बोलायला पाहिजे नाही, कोणाचा अधिकार कोणाचा आहे?
मग त्यांनी त्यांच्यासाठीच बोललो आम्ही. आता लोकांना बोलायला आमचा काय संबंध आहे?
लोकांनी शिस्त पाळल्यानंतर हे असं
हा?
अहो नाही, त्यांनी बोलायला
शिस्त लावायचं काम कोणाचं काका, मला सांगा.
एक देण्यात या, आपलं आपणच आपल्या नंबराप्रमाणे काम करून घ्या.
अहो, मला सांगा, शिस्त लावायचं काम कोणाचं आहे?
किती बघा.
शासनाचा अधिकारी कोण आहे? शिस्त लावायचं काम कोणाचं आहे? हा, शिस्त लावायचं काम कोणाचं आहे सांगा मला.
अहो ते तलाठी आहे काय, शिपाई आहे का?
50 एजंट बोलावतात, सगळे आत घुसतात, सगळे आत घुसायचे.
कुपवाड 2ची तलाठी सकरे अण्णा यांनी गेले 15 दिवस झाले त्यांची इथे बदली झालेली आहे, पण त्या ठिकाणी त्यांचं कोणतंही काम होत नाही आहे. या ठिकाणी 7/12 उतारा जर पाहिजे असेल दुपार 2 नंतर त्यांचा कोतवाल येतो आहे. तोपर्यंत ते जनतेने काय करायचं? अर्जंट एखाद्याला जर जामीन पाहिजे असेल किंवा बँकेत उतारा पाहिजे असेल तो मिळत नाही. तातडीनं सक्रिय आणण्याची तातडीने उचल मागणी करावी आणि दुसरा तलाठी या ठिकाणी नेमावा आणि त्यांना सस्पेंड करावं अशी माझी विनंती आहे. नाहीतर या पुढच्या काळामध्ये कुपवाडमधली आम जनता आपल्या विरोधात आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो.
आत आणि त्या काउंटरच्या आतमध्ये जी शिस्त जी आहे ती शिस्त नाही आहे. वळी नियमाप्रमाणे ज्यांचा अर्ज आहे त्याप्रमाणे त्यांना 7-12 उतारे त्याची नोंदी व्हाव्यात, हीच आमची इच्छा आहे. या पुढच्या काळामध्ये ही जर नाही झाले तर कुपवाडच्या जनतेच्या वतीनं, सर्व नागरिकांच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा या ठिकाणी मी देतो.